नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस आजच मैदान पार पडते. सर्वलिंग भोजलिंग केसरी, वळी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. त्याचबरोबर क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे आणि क्वार्टर फायनलचं एक नंबरला पाच हजार, दोन नंबरला चार हजार, तर तीन नंबरला तीन हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आजच मैदान पार पडतं आहे. मित्रांनो, नक्कीच या मैदानात मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाड्या क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलांना विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा या मैदान मैदानामध्ये पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. हे मैदान माण तालुक्यातील आहे. बघा मित्रांनो, जर गटामध्ये तेजा पाहताना दिसला तर नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.